चिक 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 चिकला.
थेट. एकूण 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
या पटापटा मित्रांनो लाईव्ह मध्ये. शुभ संध्या सर्वांचे. जेवण झाले का? या असं लाईव्ह मध्ये. 8 वाजले.
सेहे 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
तारा शांताबाई रूपाची खान दिखाती खान.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटपट या मित्रांनो लाईव्ह मध्ये. वरण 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 भेंडीची भाजी. भेंडी, भेंडी मिस. पटापट लाईव्ह या मित्रांनो.
कॅप 0 आता पाहत आहेत, 0. रात्रीचा 1 वाज थेट. 1 0 1 मिनिट 49 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
या पटापट मित्रांनो लाईव्ह मध्ये.
1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
आणि लाईक करा. आता येसाल तर परत जासाल, मला माहिती आहे, दणकन गायब होऊन. आणि कोणा तर हजेरी लावली.
2 थेट स परे रवी मिसाल बटन.
अरे बापरे.
रवी मिसाल हाय बटन.
अरे हाय ओ रवी.
अर्शद तत् रवी रवी चॅट पर्याय पर्याय.
बघत काय लाईव्ह जमते ना आपल्याला.
समाप्त बटन थेट. 2 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
बघतो बाबा लाईव्ह करून ट्राय म्हणतो आता लोक.
3 आता पाहत आहेत, 1 लाईक. कॅमेरा 3 थेट सम चॅट रवी मिसाल कॅमेरा थोडा दूर पकड बटन सूचीमध्ये आहे 4 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर रवी मिसाल कॅमेरा थोडा दूर पकड बटन सूचीमध्ये आहे 4 आयटम.
ओके, पकड पकडा.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट रवी मिसाल कॅमेरा थोडा चॅट निर परि समाप्त थेट. 3 मिनिटे 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
काय बोलतो, जर रिक्षा चालवतो कार्यक्रमाची मला शूटिंग तरी माझ्याजवळ लय प्रॉब्लेम झालता खरंच.
<clears throat> सर्वांनी या पटापट लाईव्ह मध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
कॅम फील्ड हाय लाईव्ह अर्श रवी मिसाल कॅमेरा थोडा दूर. चॅट पर्याय रवी मिसाल कोणत्या विषयावर कशावर बोलणार आहे बटन सूचीमध्ये आहे 5 आयटम.
बोलतोय रे. लोक येतात आणि बोलतात कमेंटमध्ये विचारतात तुम्ही कुठले आहे कुठले नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लांब लांब लोकांची ओळख सुद्धा होती रे. लय लांब लांबचे लोक येतात लाईव्ह मध्ये. एखादा कार्यक्रम असला तर आपण करूच लाईव्ह मध्ये. तर कर तुम्ही काही ना काहीतरी. लोक कमेंट करतात रे मधामध्ये, मग तर कमेंट वाचावे लागत्या. लोक विचारतात दादा तुम्ही कुठले आहात कुठले नाही, त्याला सांगावं लागतं.
चॅट पर्याय.
बरेचसे लोकांशी ओळख झालेली आहे.
समाप्त थेट 4 मिनिट 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
<clears throat> कसं असतं रे, बरेचसे लोक ओळख ठेवतात रे. आणि कसं आहे जॉबचं पण काम होऊन जातं ना रे. मग कसं आहे त्याला सांगावं लागतं आणि लाईव्ह आपल्या दिसतं ना त्याला कमेंट करतात ते.
थेट स पर चॅट रवी मिसाल कोणत्या तरी विषयावर बोलणं चालू कर त्यावेळेस लाईव्ह लोक थांबतात बटन सूचीमध्ये आहे 6 आयटम.
हो, लाईव्ह थांबतात. हो, ते खरं आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर बाबा सांगतोय काय लोक आजकाल काय करायला लागले रे, तर मला <clears throat> मॅसेजमध्ये असं आलं मला की दादा या या कंपनीतून बोलतो, असं असं प्रोडक्ट्स आहे. तर सांगू इच्छितो असं की प्रॉब्लेम असा येतोय की आपण कोणत्या प्रोडक्टवर विश्वास ठेवू नका. लिंक असे क्लिक करतात, मग काय ते आपल्या लिंकमध्ये मला असं झालं की रिचार्ज खरे असेल, पण ते काय लोक आपोआपच क्लिक करतात लिंकवर आणि काय लय फसवाफसवी होतात रे. मला पर्सनल मेसेज आलेला आहे खरं म्हटलं तर. आणि खरं असले ना काही काही लोक YouTubeच्या नावानं पण आपल्याला म्हणतात की आम्ही YouTubeकडून बोलतोय, असे असे इतके इतके रुपये तुम्हाला भेटतात, तुम्ही लाईक करता, कमेंट करता, तर लेस प्रॉब्लेम आहे. काहीतरी सांगते.
अरुण पाटील 31. दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार अरुण दादा, नमस्कार.
चॅट पर रवी मिसाल अपंगाच्या विषयावर बोल त्यांच्या चॅट रवी मिसाल अपंगाच्या विषयावर बोल त्यांच्या समस्या काय ते सांग.
हो, त्याच्यावरच बोलणार मी.
शासनाकडून भेटणार मानधन फार कमी आहे ते वाढवण्यासाठी काय करता येईल त्याच्यावर बोल बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
हा, याच्यावर. तर भाऊ शासनाने आपल्या एक योजना चालू केलेली आहे लाडली बहीण, पण त्याच्यामध्ये अपंग आणि समजा पायाने दिव्यांग असेल किंवा डोळ्यांनी दृष्टीबाधित असेल अशा महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ का मिळत नाही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सरकारच्या का त्या लाडली बहीण नाही का?
असे लोक काय करतात, म्हणजे आमचा मग अपंग लोकांचा विश्वास मतदानासाठीच वापर करून घेता का तुम्ही? <clears throat> तर लाडक्या बहिणीचं आमच्या पण जे अंध मुली असतील, ज्या पायानं अपंग असतील, अशा मुलींचा पण समावेश करून घ्या लाडली बहीणमध्ये. संजय गांधीमध्ये 1500 रुपयेमध्ये काय होणार नाही. लाडली बहिणी त्याला तुम्ही काहीतरी द्या मानधन, तरी त्यांचा उदरनिर्वाह होईल. आणि हो, काही ना काहीतरी त्या पण तुमच्या लाडक्या बहीण आहे. सर्वांसाठी तुम्ही लाडली बहीण चालू केली, पण अपंग मुलींसाठी त्यांना पण समावेश करा. हे बाबा असं म्हणणं आहे बाबा माझं.
चॅट रवी मिसाल अपंगाच्या पर्याय समाप्त थेट 0 आता पाहत आहेत 2 लाईक कॅम फील्ड हाय रवी रवी मी रवी मी अरुण पाटील रवी चॅट पर्याय समाप्त बट थेट 7 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
<clears throat> असं असतं असं त्याच्यावर मांडूच विषय. <clears throat> तर एक गुरुजी आहे, त्याच्याकडून मी तो विषय लिहून घेणार आहे अख्खा मी. त्या विषयावर मी बोलणार नक्की.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
तर आपण काय
8 0 आता थेट सम प नि च रवी मिसाल अपंगाच्या नि पर्याय समा थेट 8 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
तर काहीतरी करायला पाहिजे, ते आमचा पण समावेश करायला पाहिजे बाबा, एवढं आमचं म्हणणं आहे. लाडली बहीण चालू केलं चांगली आहे, पण अपंग मुलींमध्ये त्यांचा पण समावेश करून घ्यायला आणि मानधन 1500 वरून 6000 आम्हाला द्यायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि आम्हाला
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
<clears throat> रोजगार द्यायला पाहिजे आमच्या दिव्यांग लोकांना काही ना काहीतरी. आणि तुम्ही पेन्शन वाढवतात 1500 रुपयात का होणार आमचं? त्याच्यात रिचार्ज, खाणं पिणं काय पुरतं आता पडतं मला.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
तर सर्वांना सांगू इच्छितो बाबा, किती काही करायला पाहिजे.
मायक्रोफोन कॅप 0 थेट सम प नि चा रवी मिसाल अपंगाच्या चॅट पर्याय समाप्त थेट 9 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
ते सर्व बोलणार आपण. सर्वांनी पटपट कमेंट करा. मी लिहून घेणार आता तो.
कॅमेरा मायक फील्ड हाय रवी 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 अरुण पाट रवी निर्माण कर पर्याय नि पर समाप्त थेट 9 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
टायटलच तो लिहायला पाहिजे होता मी.
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
टायटलमध्ये आपण तेच लिवायला पाहिजे होतं मी खरं म्हटलं तर. बघू. एक कागदावर मुद्दा उतरून घ्यावा लागेल एक कसं छोटासा.
एक आता पाहत आहेत 2 9 1 आत मायक्रोफोन एक आता 10 थेट सम पर्याय रवी मिसाल. 100% अपंग असलेल्या माणसाला कमीत कमी 20,000 रुपये मानधन शासनाने द्यावं अशी माझी इच्छा आहे, कारण 14,000 कोटी अंदाजे महाराष्ट्राचे बजेट असतं, तिच्यात अपंगासाठी वेगळा निधी नसतो त्या बजेटमध्ये.
<coughs> हो, खरं आहे.
बटण सूचीमध्ये आहे 9 आयटम.
कमीत कमी तू म्हणतो ते खरं आहे, 100% 20,000 तरी द्यायला पाहिजे कमसे कम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण तेवढे देत नाही ना रे दादा. अरे लाडल्या बहिणीलाच काहीतरी आक्षेप घेऊ राहिले लोक. अरे लाडल्या बहिणीमध्येच खरं म्हणलं तर अपंग मुलींना वगळलं गेलं. त्याला काय भेटतं बरं आपल्या गावातल्या?
रवी मिसाल. त्याच्यामध्ये वेगळा निधी असला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. बटण.
हो, खरंच आहे. वेगळा निधी असायलाच पाहिजे.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
तू बरोबर म्हणतो, वेगळा निधी असायलाच पाहिजे. आणि त्यांना जे अपंग मुले आपल्या गावात सर्वचे सर्व, तर त्या तिथं अशी अट दिलेली की ज्याचा संजय गांधी चालू आहे त्याला भेटू शकत नाही. आणि त्याला पण अट द्यायला पाहिजेत ना रे त्याच्यामध्ये. काय कामाचं असेल मग शासन?
चॅट पर नि प समा थेट 11 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
तर खरंच काही ना काहीतरी द्यायला पाहिजे होतं रे. बघा कसं असतं, ज्या पायानं थोडे त्याला चालता येत नाही त्या कुठं जाणार कामाला, कुठं काय रे? आणि हा काही ना काहीतरी त्याच्यामध्ये लाभ द्यायला पाहिजे आणि त्यांना जास्त द्यायला पाहिजे होतं रे खरं म्हणलं. लाडले बहीणमध्ये त्यांचा पण समावेश करायला पाहिजे खरं म्हटलं तर.
11 थेट समा पर्याय नि चॅट रवी मिसाल. त्याच्यामध्ये चॅट नि पर्याय समा थेट 11 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
<coughs> ले लोचा चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये. आमचा यूज करून घेतात. मी नावच दिलेलं नाही खरं म्हणलं.
कॅम 2 थेट सम पर नि चॅट रवी मिसाल. त्याच्यामध्ये चॅट निर पर्याय
आणि बरेच बरेच लोचे.
स थेट 12 मी 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
मी इंटरव्ह्यू टाकलेला आहे एका मुलाचा अपंग रोजगार विषयी. त्याच्यामध्ये टाकायचा, फक्त माझा चेहरा दिसणार नाही, त्या मुलाचा नक्की चेहरा दिसेल. हम्म. आपल्या घरी कार्यक्रम होता तेव्हा टाकला होता मी त्याचा मी.
बा थेट पर्याय नि चॅट रवी मिसाल. त्याच्यामध्ये वेगळा निधी असला चॅट नि पर्याय समाप्त थेट 12 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
तो व्हिडिओ तुला भेटेल नक्की. बरेच व्हिडिओ टाकेले मी त्याच्यामध्ये, त्या मुलाचा पण व्हिडिओ टाकेले मी.
Microphone filter highlights filter my camera एक आता 12 एक आता पाहत आहेत 3 लाईक.
त्या आपल्याकडे tripod नव्हता. मी त्याची संवाद केलेला आहे तो. तुला तो व्हिडिओ पाठविला आहे का बघावा लागेल तो. असेलच तो व्हिडिओ लाईव्ह मध्ये. 200-300 व्हिडिओ रे आणि
कॅमे माय फिल् हाय अरुण रवी मिसाळ रवी रवी चॅट पर नि प समाप्त थेट 13 मिनिटे 24 एक आता पाहत आहेत 3 लाईक.
हाय माझ्याकडे तो पण व्हिडिओ. तिथे चेक करायचं, लाईव्ह मध्ये जायचं पटपट पट. फेब्रुवारी हा जानेवारी फेब्रुवारीचा व्हिडिओ चेक करायचा तिथं.
एक आता पाहत आहेत 3 लाईक.
तिथं मांडलेला आहे मी मुद्दा, बऱ्याच लोकांना बघितलेला आहे तो.
थेट सम पर नि चॅट मेसेज पहा बटन थेट ते एक आत कॅमेरा सुरू मायक्रो फील्ड माय कॅमे 0 आता पाहत आहेत 3 लाईक 14 थेट समा पर्याय चॅट बटन लपवा चॅट पर्याय बटन बटन चॅट पर निर्माण पर्याय निर चॅट बटन लप बटन रवी मिसाल लाडला बहीण भरपूर आहे पण तुझ्यासारखे अपंग कमी आहे.
हो रे, माझ्यासारखे अपंग गंज कमी असेल, पण त्या मुलींना द्यायला पाहिजेत रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमच्या सारख्याला तर भेटायलाच तर पाहिजेतच म्हणा, पण मुलींना पण द्या, त्याच्यामध्ये समावेश करायला पाहिजे.
बट बट चॅट निर पर्याय समाप्त थेट 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
करू आपण काय लोक असतात आणि काय मिळते तो त्याच्यामध्ये व्हिडिओ भेटेल आमच्या इंटरव्ह्यूचा.
कॅमे मायक्रो फील्ड हाय रवी रवी मी रवी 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 चॅट निर्माण पर्याय पॉप शेअर करा शेअर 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 करा निवडले.
तुला मी पाठवतो तो व्हिडिओ.
YouTube WhatsApp news feed YouTube तू कॅमेरा माय फिल्टर हायलाइट चॅट पर्याय समाप्त थेट 15 मिनिट 0 आता पाहत आहेत 3 लाईक.
समय.
थेट समा पर्याय नि chat highlight field my camera Ravi Misal. Live याच्या आधी एखादा विषय सांगावा लागत असतो, त्या विषयाची पूर्ण माहिती घ्यायची. एकदा लाईव्ह झाल्यानंतर बटन दाबायचे नाही, नंतर बघायचं कमेंटमध्ये काय आहे म्हणून. ओके गुड नाईट बटन सूचीमध्ये आहे 12 आयटम.
हो, ओके ओके.
सक्रिय टॅब माय फिल्टर हायलाइट चॅट पर्याय समा थेट 16 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
बघू आपण एक मुद्दा खरं मी लिहून घेणार आहे सरांकडून तो बरेच बरेच मुद्दा.
रवी मिसाल लाडला लाईव्ह हर्षद रवी मायक्रो फिल्टर हायलाइट चॅट पर्याय समा थेट 16 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
आमचे सर आहे त्याच्याकडून. सर्वांनी कमेंट करा तोपर्यंत तर विचारावं लागेल काय आता.
2 आता पाहत आहेत 3 लाईक. 0 आता पाहत आहेत 3 लाईक.
घेतोय मी.
1 आता पाहत आहेत 3 लाईक.
लिहून घेतले जाईल एखाद्या कागदावर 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 कागदावर. लय मोठे विशेष आहे रे, मग बोलता येत नाही पटापट.
0 आता पाहत आहेत 3 लाईक. लाईव्ह चॅटवर रवी मिस लाईव्ह रवी मिसाल लाडला बहीण भरपूर आहेत. ला हर्षद रवी मिसाल लाईव्ह याच्या आधी एखाद रवी मिसाल सर्व ग्रुपवर मेसेज पाठवायची गावातल्या मी लाईव्ह येणार आहे आणि माझ्या समस्या सांगणार आहे. टायमिंग रात्रीचा नाव ठेव म्हणजे लोक जेवण करून बसतात. बटन.
ओके ओके, तसंच करावं लागेल तुला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला कॉल कर, कॉल कर मला. मी लाईव्ह बंद करतोय, कॉल कर मला. लाईव्ह बंद करतो.
कॅप माय फिल्टर हायल चॅट पर्याय समाप्त थेट 18 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईव्ह झाले घेतो, बंद करतो मी थोडी, मग कॉल कर मला.
आपल्या ग्रुपला एकाच आहे मी फक्त रेलगावकर या ग्रुपला.
लाईव्ह चॅट रवी रवी मी रवी लाईव्ह रवी रवी मिसाल त्याच्यामध्ये रवी हर्षद रवी मिसाल सर्व ग्रुपवर कॅमेरा माय फिल्टर हायलाइट चॅट पर्याय समाप्त थेट 19 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
अरे यार, जातोय मी आता सध्या, बघतो.
लाईव्ह चॅटवर हर्षद रवी
अरे कसं काय खतम अरे बापरे.
रवी हर्षद रवी मी रवी camera my filter highlight chat पर्याय समाप्त. तुम्ही रद्द करा. यूट्यूब समाप्त. पर्याय chat highlight filter my camera सुरू. रवी मिसाल मी कंपनीत आहे, उद्या कॉल करतो. बटन सूचीमध्ये आहे 14 item.
बर बर.
Cam my filter highlight chat पर्याय समाप्त थेट 20 मिनिटे 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
बाकीच्यांनी कमेंट करा.
2 आता पाहत आहेत 3 लाईक.
ए अरे बापरे. अरे रवी दादा आपले, अरे बापरे, सॉरी सॉरी.
लाईव्ह चॅटवर रवी रवी मी रवी लाईव्ह रवी रवी मी रवी मिसाल लाडला बहीण लाईव्ह चॅटवर हर्ष रवी रवी मिसाल सर्व ग्रुपवर मेसेज. रवी मिसाल मी कंपनीत camera my filter highlight chat पर्याय समाप्त थेट 21 2 आता पाहत आहेत 3 लाईक. 1 थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे.
अरे बापरे.
यूट्यूब हर्षद.